जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मळद. होय, या शाळेच्या क्रीडांगणामध्ये अनेक जणांची गट्टी जमली, अनेक जण खेळले, भांडले, पडले, पण खऱ्या अर्थानं याच मातीत घडले सुद्धा. सुखदुःखात एकमेकांना साथ देत अनेक मैत्रीचे रंग या ठिकाणी भरले गेले. सुखदुःखात एकमेकांच्या धावून आलो, भरभरून जगलो, परंतु आयुष्यामध्ये हे बालपण मागून पुन्हा मिळणार नाही, गेलेलं कळणार नाही आणि पुन्हा पुन्हा येणार नाही. म्हणूनच या बालचमूंच्या स्मरणामध्ये हे क्षण कायमस्वरूपी राहावेत म्हणून हा केलेला एक छोटासा प्रयत्न.
सूर्योदय सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी. आजचे दिनविशेष. शहाजीराजे भोसले यांचा जन्मदिन. नमस्कार. आजचे बातमीपत्र. एक बीड रोडवरील आर के इंडस्ट्रीजला आग. आजचा सूचक देणारा ही परत घेऊ शकत नाही अशी भेट म्हणजे शिक्षण.
करते हैं हम शुरू आज का काम प्रभु, गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान.
प्रत्येक बोट वरती करा.
E Y T I I म्हणजे डोळा.
गुड.
ध्वनी. आपल्या या धड्याचं नाव आहे ध्वनी. Can you tell? Can you tell म्हणजे सांगा पाहू. Some sounds are depicted in the picture below. Some sounds म्हणजे काही आवाज. आर डिपेक्टेड, डिपेक्टेड म्हणजे दर्शवणे. इन अ पिक्चर बिलो म्हणजे.
माझे नाव रितिका आहे. केंद्रस्तरीय माझा पाचवा नंबर आला आहे.
माझे नाव समीक्षा आहे. केंद्रस्तरीय माझा तिसरा क्रमांक आहे.
माझे नाव संघर्ष चंद्रकांत शिंदे आहे. माझा केंद्रस्तरीय परीक्षेमध्ये तिसरा क्रमांक आला आहे. मी स्वराली महेश गायकवाड, मंथन राज्यस्तरीय स्पर्धेत माझा केंद्र पाचवा नंबर आलेला आहे.
मी हिंदवी आप्पा सरनवरे, केंद्रस्तरीयवरती माझा चौथा नंबर आलेला आहे.
माझे नाव वल्लभ दत्ता शेलार आहे. मी या माझा मंथनस्तरीय केंद्रावर पाचवा क्रमांक आला आहे.
माझे नाव स्वरा विनोद शितोळे. मंथन केंद्रस्तरीय परीक्षेत माझा पहिला क्रमांक आलेला आहे.
माझे नाव राजीव प्रवीण भागवत आहे. बेडूक उड्यामध्ये माझा पहिला माझे नाव प्रगत दत्तात्रय निंबाळकर आहे. माझा केंद्र स्तरावर पन्नास मीटर धावणे या स्पर्धेत पहिला क्रमांक आला आहे. माझे नाव अनुष्का संभाजी चव्हाण आहे. मी केंद्र केंद्रावर लांब उडी या स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवले आहे.
माझे नाव श्रेयस नितीन साळुंके. उंच उडीत माझा केंद्रावर द्वितीय क्रमांक आला. माझे नाव सिद्धार्थ कृष्णा भालेराव. केंद्रावर बुद्धिबळ या स्पर्धेत माझा द्वितीय क्रमांक आला आहे.
माझे नाव अरुणा अजितकुमार शेलार. माझा तालुक्यात लांब उडीत प्रथम क्रमांक आला.
साई महादेव शेलार. माझा रनिंगमध्ये तालुक्यात तिसरा नंबर आला.
माझे नाव प्रज्वल प्रशांत आठवडे. माझा तालुकास्तरीय मल्लखांब या स्पर्धेत द्वितीय क्रमांक आलेला आहे.
माझे नाव अनुज राम धोत्रे. केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत बुद्धिबळ या खेळात माझा तृतीय क्रमांक आला आहे.
माझे नाव रोहन संदीप शेलार. केंद्रस्तरीय स्पर्धेमध्ये भालाफेक या खेळात माझा प्रथम क्रमांक आला आहे.
माझे नाव आदिती दत्तात्रय नेवसे. माझा वक्तृत्व स्पर्धेत या वक्तृत्व या स्पर्धेत केंद्र स्तरावर प्रथम क्रमांक आला आहे. माझे नाव फातिमा आसिफ मुलानी. केंद्रस्तरीय स्पर्धेत बुद्धिबळ या स्पर्धेत माझा प्रथम क्रमांक आला आहे.
माझे नाव वैष्णवी अण्णा परांडे. माझा लांब उडी व उंच उडी द्वितीय क्रमांक आला आहे.
माझे नाव मानसी संतोष नेवसे. तालुकास्तरीय स्पर्धेत माझा गोळाफेक व थाळीफेक या स्पर्धेत द्वितीय तृतीय क्रमांक आला आहे.
केंद्रस्तरीय स्पर्धेत आमच्या संघाचा द्वितीय क्रमांक आला आहे.
आमच्या संघाचा खो खो या स्पर्धेत केंद्रावरती प्रथम क्रमांक आला आहे.
केंद्रस्तरीय कबड्डी स्पर्धेत मोठ्या गटाचा तृतीय क्रमांक आला आहे.
माझे नाव वेदांत प्रकाश शेलार आहे. माझा मंथन या स्पर्धेत पाचवा क्रमांक आला आहे.
शाळेच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सामूहिक क्रीडा स्पर्धांमध्ये मिळवलेलं यश हे विशेष आहे. याचबरोबर आपल्या शाळेच्या सौ खुरंगळे मॅडम यांनी प्रश्नमंजुषा कार्यक्रमामध्ये जिल्ह्यात द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. तर सौ कोंडेचकर मॅडम यांना आदर्श शिक्षिका पुरस्काराने देखील गौरवण्यात आलेले आहे. वर्गातील विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे काढलेले सामूहिक फोटो विद्यार्थी आणि शिक्षकांच्या आयुष्यभर स्मरणात राहतील हे मात्र नक्की. भौतिक सुविधा देण्यासाठी विविध कंपन्यांच्या सी एस आर फंडातून आपल्या शाळेसाठी खूप मोठ्या प्रमाणावरती मदत झालेली आहे. त्याचप्रमाणे शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्वच्छतागृहासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. ग्रामपंचायतीने हायमाससाठी मदत केलेली आहे. क्लीन सायन्स कंपनीने पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर देऊन सहकार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे आदरणीय आमदार राहुलदादा कुल यांनी शाळेच्या सुखसुविधांसाठी दहा लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी रंगरंगोटी करण्याचं काम ग्रामपंचायतीने केलेलं आहे. या शाळेनं यासोबतच विविध स्पर्धांचं आयोजन करून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिलेला आहे. या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी खूप मोठ्या प्रमाणावरती यश संपादन करून शाळेचं आणि गावाचं नावलौकिक वाढवलेलं आहे. शाळेमध्ये नियमित पालनपोषण आहार दिला जातो. विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. पालक सभा आयोजित करून विद्यार्थ्यांच्या प्रगतीविषयी त्यांना ज्ञात केले जाते. योगा दिवसाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना व्यायामासाठी प्रेरित करण्याचं काम, त्याचप्रमाणे शालेय सहली आयोजित करून ऐतिहासिक ठिकाणांची माहिती देण्याचं काम देखील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शिक्षकांच्या मार्फत केलं जातं.
या बातम्या जेव्हा मी पाहते तेव्हा तळपायातील आग मस्तकात गेल्याशिवाय राहत नाही आणि रक्तबंबाळ झालेल्या डोळ्यांपुढे प्रश्न पडतो, आज जिजाऊची लेक, सावित्रीची लेक सुरक्षित आहे का?
आयुष्य जगत असताना आपण संपत्ती कितीही कमवू, परंतु ती संपत्ती टिकवण्यासाठी संतती चांगली असणं गरजेचं आहे. आणि संतती चांगली व्हायची असेल तर त्यासाठी आधी आमची शिक्षण व्यवस्था सुधारली पाहिजे. इंग्लिश मीडियमचं वारं सर्वत्र वाहत असताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढावी हेच खऱ्या अर्थानं गुणवत्तेची पावती आहे. खरं तर कोणी डॉक्टर झालं, वकील झालं, इंजिनियर झालं, न्यायाधीश झालं, वैज्ञानिक झालं, परंतु खऱ्या अर्थानं माणूस होण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या माध्यमातून शालेय व्यवस्थापन समिती आणि जिल्हा परिषद शाळेचा शिक्षकवृंद अतोनात कष्ट करत आहेत, हे एक वास्तव आहे. खरं तर जो काम करतो तो चुकतो, त्यामुळं केलेल्या कामाचं कौतुक आपण चार चौघात करावं व झालेली चूक मात्र एकांतात सांगावी, एवढीच नम्र विनंती. धन्यवाद.